नमस्कार, मी Dr Prasad Tanawade, chief radiation oncologist, Kolhapur Cancer Centre. आज जाणून घेऊया अतिशय कॉमनली विचारला जाणारा प्रश्न म्हणजे, डॉक्टर, Radiation Therapy सुरक्षित आहे का? ज्यावेळेला पेशंट कन्सल्टेशनसाठी OPDमध्ये येतात, त्यावेळेला त्यांना आम्ही प्लॅन करतो की या ह्या प्रकारच्या पेशंटला या या प्रकारची Radiation Therapy लागणार आहे. सर्व समजून घेतलं की नातेवाईक शंका करतात, पण सर, त्यामुळे साईड इफेक्ट तर होणार नाहीत ना? माझ्या रुग्णाला त्रास तर होणार नाही ना? त्यामुळे ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आपण आज जाणून घेऊयात की Radiation Therapy सुरक्षित आहे का असुरक्षित आहे. ठीक आहे, आपल्याला माहीत आहे की कोणतीही उपचार पद्धती ॲलोपॅथीमध्ये असेल ती दुहेरी तलवारीसारखी असते. म्हणजे त्या उपचार पद्धतीमुळे रुग्णाला फायदा होतो, परंतु उपचार थेरपीमध्ये काही गडबड झाली तर त्या थेरपीमुळे किंवा त्या उपचारामुळे रुग्णाला हानीसुद्धा पोहोचू शकते आणि Radiation Therapy याला अपवाद नाही. Radiation Therapy सुद्धा दुधारी तलवार आहे, ज्यामध्ये रुग्णाला फायदा तर होतोच, परंतु थेरपी दरम्यान काही गडबड झाली तर त्या थेरपीमुळे रुग्णाला हानी होण्याची देखील शक्यता असते. तर आपण करायला पाहिजे का नाही याचं आता उत्तर जाणून घेऊया. आपल्याला माहीतच आहे की जवळजवळ 70% रुग्णांना ही Radiation Therapy आवश्यक असते आणि बहुतांश वेळा ती रुग्ण पूर्णपणे आजारातून बरा व्हावा म्हणजेच क्युरेटिव्ह इंटेंटनी वापरली जाते. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण क्युरेटिव्ह इंटेंटनी Radiation Therapy वापरतो, त्यावेळेला त्या रेडिएशन थेरपीचा डोस खूप जास्त प्रमाणात असतो, जेणेकरून कॅन्सर मुळापासून बरा व्हावा. मग ज्या वेळेला आपण अधिक मात्रेमध्ये किंवा अधिक डोसमध्ये रेडिएशन देतो, तेव्हा आपल्याला बघायला पाहिजे की तो आजूबाजूचे जे नॉर्मल स्ट्रक्चर्स आहेत किंवा नॉर्मल अवयव आहेत त्यांना इजा पोचवतोय का नाही. आणि म्हणूनच यामध्ये कामी येतं ते आधुनिक तंत्रज्ञान, ज्यामध्ये आपल्याला कळून येतं की जिथे कॅन्सर आहे बरोबर त्याच ठिकाणी तो हाय डोस रेडिएशनचा डिलिव्हर केला जातो आणि आजूबाजूला जे नॉर्मल अवयव आहेत त्यांना कमीत कमी डोस मिळून त्यापासून होणारे धोके आपल्याला टाळता येतात. मग यामध्ये जी टीम रुग्णावर उपचार करते त्यांचा अनुभव देखील तितकाच महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये radiation oncologist, medical physicist, radiation therapy technologist येतात की जे त्यांचा अनुभव पूर्णपणे पणाला लावून आपल्या रुग्णाला कोणत्या डिरेक्शननी, कोणत्या मात्रेमध्ये, कोणत्या टेक्निकने आपण रेडिएशन दिलं की कमीत कमी धोके होतील हे पडताळून पाहतात आणि त्या पद्धतीने ते रेडिएशन डिलिव्हर करतात. त्याचबरोबर इमेज गायडेड Radiation Therapy, ज्याला IGRT असे म्हणतात, ज्यामध्ये रुग्ण ज्या वेळेला रेडिएशन घेतो त्यावेळेला रुग्णाचा पुन्हा एकदा स्कॅन केला जातो, जेणेकरून जी थेरपी आपण कॉम्प्युटरवर प्लॅन केलेली आहे ती ॲक्युरेटली एरर न होता रुग्णाला दिली जाते हे पडताळलं जातं आणि त्यानंतरच आपण रेडिएशन देतो. त्याचबरोबर जे इतर साईड इफेक्ट्स रेडिएशनमुळे होणार असतात, त्यासाठी आता बरेचसे औषधं आलेली आहेत, ज्यामध्ये काही रुग्णांना रेडिएशनमुळे गिळण्यासाठी त्रास होतो किंवा रेडिएशनमुळे लाळेचं प्रमाण कमी होतं, थुंकीचं प्रमाण कमी होतं. अशा रुग्णांसाठी नवीन नवीन औषधं आज उपलब्ध आहेत, ज्यामुळे कमीत कमी साईड इफेक्ट होतात आणि अधिकाधिक फायदा पेशंटला होऊ शकतो. म्हणूनच Radiation Therapy अतिशय सुरक्षित पद्धती आहे. मात्र ते देणारी व्यक्ती, ते देणारं तंत्रज्ञान हे ॲक्युरेट असणं आणि तितकंच सजग असणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त एक भाग येतो ज्याला आपण म्हणतो की क्वालिटी अशुरन्स किंवा QA, ज्यामध्ये जे मशीनवर आपण ट्रीटमेंट देतो ते मशीनचं मेंटेनन्स किंवा क्वालिटी अशुरन्स वेळेवर होतोय का, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. नुसतं मशीन घेऊन उपयोग नाही, तर ते मेंटेन देखील राहणं गरजेचं आहे, जेणेकरून मशीनमधून जे किरण येतात ते तेवढ्या प्रभावीपणे उपचार करू शकतील आणि कमीत कमी दुष्परिणाम करू शकतील. आज Kolhapur Cancer Centre येथे वर्सा HD हे अत्याधुनिक linear accelerator radiation therapy machine उपलब्ध आहे, ज्यामध्ये जवळपास 22 लोकांची टीम आज जी आहे या हॉस्पिटलमध्ये काम करते केवळ रेडिएशन डिपार्टमेंटमध्ये, ज्याच्यामध्ये radiation oncologist, radiation therapy technologist, medical physicist आणि क्वालिटी अशुरन्स करणारे टीम यामध्ये आहे. त्यामुळे आपल्याला पूर्णपणे खात्री बाळगा रुग्णांनी की जी थेरपी आपल्याला कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये मिळणार आहे ती सुरक्षित आहे, त्यापासून धोके कमीत कमी होतील आणि अधिकाधिक फायदा तुम्हाला आम्हाला देता येतो. धन्यवाद.